युवकाच्या अंगात आल्याचं भासवून बदनामी करून अंधश्रद्धा पसरवणाऱ्या भोंदू बाबावर कारवाई करा, तृतीयपंथी जोगती समाजाच्या वतीनं प्रशासनाकडे मागणी. 3 वर्षापूर्वी मयत झालेल्या सोलापूर येथील तृतीयपंथी आणि जोगती समाजाच्या गुरुश्याम नायक आईसाहेब यांचा नुकताच एका भोंदू बाबांनी बदनामी करण्याच्या आणि अंधश्रद्धा पसरवण्याच्या हेतूनं युवकांच्या अंगात श्याम नायक आईसाहेब आल्याचं युवकांच्या तोंडून सांगून त्यांचा सोन्याच्या हव्यासापोटी घातपात झाल्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं स्वर्गीय गुरुश्याम नायक आईसाहेब यांच्या भक्तांची बदनामी केल्याबद्दल तसेच भक्तांच्या भावना दुखावून समाजात अंधश्रद्धा पसरवल्याचा आरोप करण्यात आला असून सदर भोंदू बाबावर गुन्हा दाखल करण्याची मागणी परशुराम होनकळस यांनी पंढरपूर येथील प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पंढरपूरचे प्रांताधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की मागील 3 वर्षापूर्वी सोलापूर येथील तृतीयपंथी आणि जोगती समाजातील गुरु श्याम नाईक आयसाहेब यांचं अल्पशा आजारानं निधन झालं होतं. श्री क्षेत्र मारोळे पेड, तालुका ते तासगाव, जिल्हा सांगली येथील भालचंद्र पाटील काका हे वेगवेगळ्या ठिकाणी व त्यांच्या राहत्या गावी लोकांच्या अडीअडचणी, कुटुंबात असणाऱ्या समस्या, संकटातून व शारीरिक व्याधीतून लोकांना मुक्त करतो असं सांगत अफवा पसरवत विविध प्रकारच्या माध्यमांवर त्यांचे व त्यांच्या भक्तांच्या अंगात आलेले व्हिडिओ अपलोड करत असतात. अशाच पद्धतीचा व्हिडिओ 15 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर व सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे. त्यामध्ये एका युवकाच्या अंगात येऊन तो युवक असं म्हणत आहे की त्याच्या अंगात श्याम नायक आली असून ती त्या युवकाच्या अंगात येऊन सांगत आहे की माझ्या मुलानंच मला जेवणात विष टाकून मारलेला आहे. परत तो भोंदू बाबा त्या युवकाला तू बदला घेतला नाही का असं विचारत आहे. त्यामुळं अशा तथाकथित कटकारस्थान करून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळातच विविध माध्यमातून सदर भोंदू बाबाला महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून तृतीयपंथी व जोगती लोकांनी इंस्टाग्राम, फेसबुक व इतर माध्यमातून प्रतिउत्तर दिलं जात आहे. या व्हिडिओमुळे स्वर्गीय गुरु श्याम नायक आईसाहेब यांची व गुरु बांधवांची बदनामी करून वाद निर्माण करण्याचा व अंधश्रद्धा पसरवण्याच्या हेतूनं सदरचा व्हिडिओ व्हायरल केला असल्याचा आरोप करण्यात आला असून सदर भोंदूबाबाच्या अनुयायांच्या अंगात येतं असं सांगून अनेक लोकांचे अंधश्रद्धाद्वारे अमाप माया कमवली असल्याचा संशय व्यक्त करत श्री क्षेत्र मारोळे पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील भालचंद्र पाटील काका यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी परशुराम होनकळस यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
मी पैलवान गुरु पुळुचकर. आमची आई श्याम नाईक सोलापूरकर यांचा मृत्यू 3 वर्षापाठीमागे झालेला आहे आणि मोरळगाव, तालुका तासगाव या ठिकाणी कोणतरी एक भोंदू बाबा आहे. त्या भोंदू बाबांनी 14 वर्ष मुलाच्या अंगामध्ये आमची आई जाऊन असं बोलली की मला 70 तोळे सोने द्या, 70 तोळे सोन्यासाठी मला पुरणपोळी जेवायला दिली आणि त्या जेवणामध्ये विष घालून मला मारलं. असा भोंदू बाबा आहे. त्यांनी सोशल मीडियावर त्याचा स्वतःचा टंट करण्यासाठी, लोकांना एक भूल घालण्यासाठी त्यांनी आमच्या आईची बदनामी केली आणि आमच्या तृतीय पंथीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्यावरती आमचा न्याय मिळावा. नसेल न्याय मिळाला तर आम्ही आंदोलन करेन.